नवोदयवाला सॉरी Math Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय पाचवी स्कॉलरशिप हे सॉरी इयत्ता पाचवी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या मार्गदर्शिकेतील पाचवी नवोदयला नवनीत प्रकाशनाची जी मार्गदर्शिका आहे त्यामधील गणित विषयातील पहिला घटक संख्या आणि संख्या पद्धती यातील स्वाध्याय एक पॉईंट पाच मधील प्रश्नांचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न स्वाध्याय एक पॉईंट पाच, त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? दोन लाख पहा, दोन लाख दोन हजार याला अंकात लिहिल्यास ते पुढील पैकी असेल. काय म्हणतंय? दोन लाख दोन हजार याला अंकात लिहिल्यास पुढील पैकी असेल अंकात. तर काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, ही ट्रिक लक्षात ठेवायचं. ही एकक दशक शतक, हे एकक दशक शतकचे एक गट करायचा तीनचा. त्यानंतर हे काय होईल, हजाराचा गट करायचा, त्यामध्ये हे हजार एक असेल आणि दस हजार एक असेल. त्याच्यानंतर लक्षचा एक किंवा लाखाचा एक गट करायचा, त्याच्यामध्ये हे लाख एक असेल आणि दस लाख एक असेल, द ल. त्याच्यानंतरचा जो दोनचा गट असतो तो असतो कोटीचा, त्याच्यामध्ये एक कोटी दस कोटी. त्याच्यानंतर अब्ज, हे अब्जेचा, हे दोन दोनचे गट, म्हणजे सुरुवातीला तीनचा एक गट करायचा, त्याच्यानंतर दोन दोनचे गट. मग काय म्हणले? दोन लाख, लाखाचं कुठं आहे? इथं आहे. हे दोन लाख दोन घरात लिहायचे म्हणून शून्य दोन. त्याच्यानंतर दोन हजार, हजार कुठं आहे? इथं आहे, दोन घरात लिहायचे शून्य दोन. झालं, पुढं काहीच नाही, जिथं काही नाही तिथे शून्य देऊन टाकायचं. मग काय आलं? दोन शून्य दोन शून्य शून्य शून्य, एकक दशक शतक हजार, दस हजार लक्ष, दोन लाख दोन हजार, वीस आणि वीस दोन हजार, वीस दोन हजार, पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. दोन लाख दोन हजार, पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. चला, लाईव्ह तासिकेला विद्यार्थी भरपूर असतात, लाईक मात्र खूप कमी असतात. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक दोन. एक संख्या दिल्या चोपन्न अडोतीस तेवीस. संख्या काय आहे? चोपन्न अडोतीस आणि तेवीस. या संख्येतील तीनच्या स्थानिक किमतीतील फरक किती? तीनच्या स्थानिक किमतीतील तीन म्हणजे तीनच्या म्हणजे दोन ठिकाणी आलं पाहिजे तीन. हे इथे एक आहे आणि इथे एक आहे. या तीनची स्थानिक किंमत एकक स्थानी आहे म्हणून तीन. या तीनची स्थानिक किंमत काय करायचं? तीनच्या पुढे जेवढे आकडे आहेत तेवढे शून्य देऊन टाकायचे. एक दोन तीन आकडे आहेत, तीन शून्य देऊन टाका. ह्याची काय आली? तीन हजार आणि ह्याची तीन. मग या दोघाची फरक विचारलाय म्हणजे वजाबाकी तीन हजार वजा तीन, वजाबाकी करा, दहा मधून तीन गेले सात राहिले, इथं राहिले नऊ नऊ दोन, दोन हजार नऊशे सत्त्याण्णव हे उत्तर असेल. दोन हजार नऊशे सत्त्याण्णव हे उत्तर येईल. पर्यायामध्ये आहे का? आहे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ए दोन हजार नऊशे सत्त्याण्णव. बुरंगे, कस्तुरे, कटुरे, झांबरे, पण पंचबुद्धे, श्रावणी, कंठाळे, बडोळे, वाळुंजकर, मोहनकर, पेटकुले, मानवी, निर्वळ, तेजस्विनी, वेदिका, सिद्धांत, डिंपल, दिशा, वागज, जगताप, घागरे, रिद्धी, प्रथमेश. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. मानवी, शेंडे, ढेरे, नरखेडकर. चला पंचबुद्धे, प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन पहा, एक संख्या दिली आहे, का आहे? सत्तेचाळीस पाचशे एकोणसत्तर. संख्या का आहे? सत्तेचाळीस पाच सहा नऊ. या संख्येतील दस सहस्त्र म्हणजेच कंसामध्ये हजार दिले, स्थानचा अंक कोणता पहा. याला असंही आपण म्हणतो एकक, हे दशक, संख्या वाचन करत असताना दशक, शतक, त्याच्यानंतर ह्या हजाराला आपण काय म्हणतो? सहस्त्र म्हणतो आणि दस हजाराला दस सहस्त्र असं म्हणतो, दस सहस्त्र. लाखाला लक्ष म्हणतो, त्याच्यानंतर दस लक्ष म्हणजे हे या ठिकाणी आपण ज्याला हजार म्हणतो त्याच्यासाठी हा सहस्त्र शब्द वापरला जातो आणि या दस सहस्त्रसाठी दस हजार आपण दस हजारला आपण काय म्हणतो? द दस हजार आपण म्हणतो, पण त्याला दस सहस्त्र असेही म्हणतात, हजाराला सहस्त्र म्हणतात. मग या ठिकाणी काय म्हणते? दस सहस्त्र. संख्या काय आहे? सत्तेचाळीस पाच सहा नऊ. पहा, मग ही आहे एकक, ही आहे दशक, ही आहे शतक, ही आहे हजार आणि ही आहे दस हजार किंवा ह्याला आपण असे म्हणतो दस सहस्त्र, दस सहस्त्र असे म्हणतो. मग दस सहस्त्र स्थानी कोणता अंक आहे? चार. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? चार. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न चौवेचाळीस चारशे चौवेचाळीस या संख्येतील पहा, चौवेचाळीस चारशे चौवेचाळीस या संख्येतील दशक स्थानचा व सहस्त्र स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? दशक स्थानचा हे एकक, हे पहा एकक, हे काय आहे? दशक आहे, हे आहे शतक, हे आहे हजार आणि हे दस हजार आहे. हॅलो दादा, दादा लाईव्ह तासिका चालू आहे, मी सात वाजता करतो फोन. हो, तर आता या ठिकाणी आपल्याला काय म्हणते? दशक, हे एकक दशक, हे दशक स्थानी इथं काय चार आहे, ह्याची स्थानिक किंमत काय झाली? चाळीस झाली.
सहस्त्र, एकक दशक शतक हजारला आपण सहस्त्र म्हणतो. किती आहे इथं? चार आहे. ह्याची स्थानिक किंमत काय झाली? चार हजार. अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज, बेरीज म्हणलेलं आहे म्हणजे हे चार हजार मध्ये चाळीस मिसळा, तोंडी उत्तर येते चार हजार चाळीस. चार हजार चाळीस पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी, चार हजार चाळीस पर्याय क्रमांक बी आलं. ज्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. चला मग लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. पुढचा प्रश्न आपल्यासाठी छप्पन लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस या संख्येतील आठ व तीन या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक किती? काय म्हणते पहा, हे पहा, एकक दशक शतक, हे एकक दशक शतकचे हे तीन झाले, सॉरी इथं हे तीनच होतात, हे इथे एक एकक दशक शतकचे काय झाले, हे हे तीन झाले. त्याच्यानंतर हे हजारचे दोन घरं, त्याच्यानंतर हे लक्षाचं किंवा लाखाचे दोन घरं, इथं आपल्याला छप्पन लक्ष म्हणते म्हणजे बस झालं एवढं. हे लक्ष किती? छप्पन लक्ष, चौऱ्याऐंशी हजार, हजारच्या घरातले ह्या चौऱ्याऐंशी, तीनशे हे तीन शतक एकवीस, म्हणजे काय आलं हे छप्पन चौऱ्याऐंशी तीनशे एकवीस या संख्येतील आठ, हे आठ इथं आहे दादा, तीन कुठं आहे? इथं आहे, हे तीन. या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक तीन, त्याच्या पुढे किती अंक आहेत? दोन अंक आहेत, दोन शून्य द्या, ह्याची स्थानिक किंमत झाली तीनशे. हे आठ, ह्याच्या पुढे एक दोन तीन चार अंक आहेत, एक दोन तीन चार शून्य द्या, म्हणजे ऐंशी हजार झाली. हे ऐंशी हजार वजा तीनशे काय येईल हो? एकोणऐंशी हजार सातशे उत्तर येते. तोंडी उत्तर येते शून्य शून्य, दहा मधून तीन गेले सात राहिले, इथं राहिला नऊ, इथं राहिले सात, एकोणऐंशी हजार सातशे हे उत्तर येईल. एकोणऐंशी हजार सातशे पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक सहा का आहे? प्रश्न क्रमांक सहा, अठरा सात पाच नऊ या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य सर्वात जास्त आहे? पहा, अठरा हजार सातशे एकोणसाठ या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य सर्वाधिक आहे? स्थानीय मूल्य म्हणजे स्थानिक किंमत, स्थानीय मूल्य म्हणजे स्थानिक किंमत.
म्हणजे स्थानिक किंमत, स्थानीय मूल्य म्हणजे स्थानिक किंमत. आलं का लक्षात? मग चला, हे नऊ एकक स्थानी आहे, हे नऊ हे दशक स्थानी आहे, ह्याची स्थानिक किंमत पन्नास, हे शतक स्थानी आहे सात, ह्याची स्थानिक किंमत सातशे, आठ हजार स्थानी आहे, ह्याची स्थानिक किंमत आठ हजार, हे दस हजार स्थानी आहे एक, त्याची स्थानिक किंमत दहा हजार. मग आता कुणाची जास्त आहे हो? एकची जास्त आहे. कुणाची जास्त आहे? एकची. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक ए. आलं काय? अवघड आहे का प्रश्न? एवढे सोपे प्रश्न नवोदयला आले. नवोदयच्या पुस्तकातील सगळेच प्रश्न नवोदयला आले असतात. नवो हे सॉरी नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील सगळेच प्रश्न हे काय नवोदयला आलेले असतात माग मागच्या परीक्षेला. आलं? चला, प्रश्न क्रमांक सात. प्रश्न क्रमांक सात का आहे? प्रश्न क्रमांक सात, नऊ कॉमा आठ आणि शून्य या अंकाचा उपयोग करून कंसामध्ये काय दिले, जेव्हा अंकाचा पुनर्वापर करण्याची अनुमती असेल, पुनर्वापर म्हणजे डबल अंक वापरू शकता, अनुमती सॉरी नसेल नसेल किती तीन अंकी संख्या बनवता येतात, किती संख्या तीन अंकी संख्या बनवता येतात. पहा काय होतं, हे नऊशे ऐंशी एक तीन अंकी संख्या तयार होते. आपल्याला याच्यापासून किती तीन अंकी संख्या बनवता येतात, एक अंक एकदाच वापरायचे, डबल वापरायचे नाही. त्याच्यानंतर नऊशे आठ ही संख्या तयार होईल, तिसरी संख्या होईल आठशे नव्वद, चौथी संख्या तयार होईल आठशे नऊ. या चार संख्या तयार होतात. ह्याची एक ट्रिक आहे. का आहे ट्रिक पहा. एकूण संख्या जर आपल्याला बनवायच्या असतील तर काय करायचं, किती अंकी सं किती संख्या बन किती म्हणते, तीन अंकी बनवा म्हणले. मग काय करायचं, जर शून्य आला, शून्य नसेल तर बरं का, नसेल तर सांगतो तुम्हाला काय करायचं, तीन अंकी आहे म्हणजे तीन गुणिले दोन गुणिले एक करा गुणाकार उतरत्या क्रमांक तीन दोन्ही सहा एक सहा, सहा संख्या होत्यात शून्य नसल्यास. आणि हे शून्य असेल तर, शून्य असल्यास काय होते बघा, काय करायचं, हे तीन वजा एक, शून्य असल्यामुळे वजा एक गुणिले दोन गुणिले एक म्हणजे हे दोन गुणिले दोन गुणिले एक बेदोनी चार. किती संख्या तयार झाल्या हो? हे चार संख्या तयार झाल्या का? हे चार संख्या तयार होतील. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक ए. असंच आपल्याला चार अंकी संख्येचं, चार अंकी किती संख्या तयार होतात पहा.
शून्य नसल्यास, नसेल तर, शून्य नसेल तर काय करायचं? चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक, चार त्रिकम बारा, बारा दोन्ही चोवीस, चोवीस एक चोवीस, चोवीस संख्या तयार होते. आणि शून्य असेल तर, शून्य असल्यास काय होतं? चार वजा एक गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक, चार अंकी बनवा म्हणले म्हणून उतरता क्रम, चार मधून एक गेलं तीन गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक, तीन त्रिक नऊ, नऊ दुने अठरा, अठरा एक अठरा, अठरा संख्या तयार होते. काय होतंय? शून्य असल्यास अठरा संख्या तयार होत्यात, शून्य नसल्यास चोवीस संख्या तयार होत्यात. कशाच्या? या चार अंकीच्या. आणि तीन अंकीच्या इथं आपण केले, शून्य नसेल तर सहा संख्या तयार होतात आणि शून्य जर असेल तर चार. दिलेल्या अंकामध्ये इथं शून्य आहे, चार संख्या तयार होतात. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्याचं अभिनंदन. लाईक करायला विसरला तर लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.